आणि पुण्यातल्या कार अपघाताप्रकरणी 3 आरोपींना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. हॉटेल कोझीचा मालक नमन भुतडा, व्यवस्थापक सचिन काटकर, ब्लॅक पबचे मालक संदीप सांगळे अशी त्यांची नावे आहेत. Porsche कार भरधाव चालवून एका अल्पवयीन मुलाने दोघांचा बळी घेतला. त्याने त्याआधी हॉटेल कोझी तसंच ब्लॅक पबमध्ये मद्यप्राशन केलं होतं. या अल्पवयीन मुलाला हॉटेलमध्ये दारू प्यायला परवानगी दिल्याबद्दल या तिघांवर कारवाई करण्यात आली आहे.
ज्यांनी अंडर एजला दारू सर्व्ह केली, मला असं वाटतं की पहिल्यांदाच त्यांच्यावर ॲक्शन झाली आहे. 4 लोकांना अरेस्ट करण्यात आलंय. आजच कोर्टाने त्यांना 4 दिवसाची रिमांड देखील दिलेली आहे. त्यासोबत जो मुलगा आहे त्याच्या वडिलांवरही त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, कारण कायद्याच्या अंतर्गत आपला मुलगा अज्ञान आहे हे माहिती असून त्याला गाडी देणं हाही गुन्हा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरही त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांच्यावरही कारवाई केलेली आहे.